आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. संत आदिशक्ती मुक्ताईच्या समाधीस्थळानं पुनीत झालेल्या श्री क्षेत्र मुक्ताईनगरमध्ये आज ही उत्पत्ती एकादशी निमित्त आईसाहेबांची वारी हा सोहळा म्हटल्यानंतर विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांचं हे जन्मशतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. कार्तिक वद्य त्रयोदशी यात्रे अलंकापुरा येथे ते आवळती विठ्ठला. ज्ञानोबारायांचा हा संजीवन समाधी सोहळा आणि त्या उत्सवाची ही वारी अतिशय उत्साहामध्ये सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. भाविकांची अलोट गर्दी आई मुक्ताईच्या दर्शनाकरता या ठिकाणी उपस्थित आहे. मुक्ताईचं दर्शन घेतल्यानंतर पांडुरंग पिसा याची लागी ओ झाला, मुक्ताईने पाजिला प्रेम पाना. संपूर्ण जगाला प्रेम देणारा परमात्मा आहे आणि त्या परमात्म्याला सुद्धा प्रेमाचा पाना पाजणाऱ्या, मुक्तामध्ये मुक्त श्रेष्ठामध्ये श्रेष्ठ असणाऱ्या आदिशक्ती मुक्ताई आहे. आणि त्या मुक्ताईच्या दर्शनाकरता आज बरीच भाविक या ठिकाणी उपस्थित आहे. भाविकांची अतोनात गर्दी, माता माऊल्यांची सुद्धा गर्दी या ठिकाणी बरीच आहे. एकादशी व्रत आणि वारकरी संप्रदायामध्ये ज्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे ते म्हणजे आईसाहेबांची ही वारी आहे. आणि या वद्यवारीकरता उपस्थित असणारे सर्व भाविक आहे, वारकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्या निमित्ताने फराळ वाटप सुद्धा संस्थांच्या माध्यमातून अनेक भाविक या ठिकाणी घेत असतात. अ, सर्व वारकरी आणि महाराज मंडळी सुद्धा या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी अ, संस्थांचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट श्री रवींद्र भैयासाहेब पाटील हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून आईसाहेबांची सेवा या वारीचा आनंद ते सुद्धा घेत आहे आणि मुक्ताई चरणी स्वतः सेवेत ते रुजू आहे. आपण अ, साहेबांना या वारीविषयी त्यांचं मनोगत आपण या ठिकाणी श्रवण करणार आहात.
आज मार्गशीर्ष महिन्याची पहिली एकादशी, असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनाकरता आलेले आहेत. सर्व सेवेकरी, फळकरी, टाळकरी आणि सर्व महाराज मंडळी या ठिकाणी वारीचा आनंद घेत आहेत आणि सेवा करीत आहे. आदिशक्ती मुक्ताई चरणी प्रार्थना आहे की सर्वांचं आरोग्य सुखमय हो, येणारं वर्ष सुखमय जावो एवढी मुक्ताई चरणी प्रार्थना करतो. सर्व भाविकांनी दर्शन घेताना शांततेने आई शक्तीचा त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यावा ही सर्व भाविकांना विनंती.
या ठिकाणी ॲडव्होकेट भैयासाहेब पाटील यांनी आपल्याला मुक्ताईचं दर्शन आपण शांततेत घ्यावं, आईसाहेबांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला एक आत्मिक समाधान लाभतं आणि त्या समाधानाने जीवनामध्ये आपल्याला सर्व काही प्राप्त होतं. याकरता जीवनामध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी. संत आदिशक्ती मुक्ताईच्या दर्शनाकरता विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य प्रदेश या चारही परिसरातील सर्व भाविक भक्त दर्शनाकरता या ठिकाणी येत असतात. कारण आपल्या सर्वांचं दैवत म्हणजे आदिशक्ती मुक्ताई आहे आणि मुक्ताईच्या दर्शनाकरता लांबून लांबून या ठिकाणी लोक येऊन आईसाहेबांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आईसाहेबांचा आशीर्वाद घेत आहे. सेवाधारी मंडळीसुद्धा या ठिकाणी आपल्या सेवेत, माता माऊल्यासुद्धा सेवेत आहे. कारण सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निजचरणा. या ठिकाणी सर्व भाविकांकरता फराळाची व्यवस्थासुद्धा भाविकांनी केलेली आहे आणि आई मुक्ताईच्या दर्शन घेऊन आपल्याला जीवनामध्ये आत्मिक समाधान लाभतं. अनेक वारकरी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना दर्शनानंतर त्यांची काय अनुभूती आहे हे आपण त्यांना विचारू. एक वारकरी या ठिकाणी उभे आहे, त्यांना आपण विचारू की तुम्हाला दर्शन घेतल्यानंतर इथं आल्यानंतर काय समाधान वाटतं.
मुक्ताईचं दर्शन घेतल्यानंतर आपण सगळं जन्मातून मुक्त झालो अशी भावना प्रत्येक भक्तात निर्माण व्हायला पाहिजे आणि तशीच माझी भा माझी भावना आहे.
आपण आईसाहेबांचं दर्श दर्शन घेतल्यानंतर मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता, मुक्तपणे मुक्त श्रेष्ठपणे श्रेष्ठ सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती आपल्याला मुक्त करणाऱ्या आईसाहेब आहे. सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमाने गजर करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सद्गुरु सखाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की. यात्रे अलंकापुरा येती ते आवळती विठ्ठला. ज्याप्रमाणे पांडुरंगाला अलंकापूर नगरीमध्ये गेल्यानंतर आनंद होतो, तसं यात्रे मुक्ताई नगर येती ते आवळती विठ्ठला. अशा प्रकारे चला आपल्याला आई साहेबांना सुद्धा या वारीचा आनंद इथं आल्यानंतर होत असतो. या ठिकाणी सेवाधारी माता माऊल्या सुद्धा आहे, ते प्रत्येक महिन्याला येऊन चला या ठिकाणी सेवा देत असतात आणि आपल्या आईसाहेबांच्या या चरणाशी विलीन होत असतात. अशी आईसाहेबांची सेवा अखंड आपल्या जीवनामध्ये अविरत जोपर्यंत शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत अखंड घडत राहो ही मुक्ताई चरणी प्रार्थना. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई की जय.